राममंदिर उभारणीला वर्ष पूर्ण झाल्याच्या आनंदप्रित्यर्थ मारुती चौकातील श्री मारुती मंदिरात प्रसादाचं वाटप. राममंदिर उभारणीला वर्ष पूर्ण झाल्याच्या आनंदप्रित्यर्थ मारुती चौकातील श्री मारुती मंदिरात श्रीराम भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणीला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे SANGLIतील चिंतामणी कोळी, वृषाली वायचळ, ज्योती कुलकर्णी, रेखा मालेकर, सुनीता जोशी, सरस्वती बणे, सतीश गुरव, शिवतेज गुरव आदी श्रीराम आणि हनुमान भक्तांनी प्रसादाचं वाटप केलं. आणि यानंतर रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, रामस्तुती, रामनाम जप आणि प्रभू श्रीराम यांच्या गाण्याच्या माध्यमातून श्रीराम मंदिराच्या वर्षपूर्तीचा आनंद साजरा करण्यात आला.
राम मंदिरात म्हणजे आता अयोध्येचं एक वर्ष पूर्ण होते राम मंदिर स्थापनेत, मूर्ती स्थापनेला. त्याबद्दल आम्ही मारुती मंदिरात प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. तरी 1500 लोक, 1001 लोकांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. सगळीकडे आज वातावरण आहे, त्यामुळे आम्ही हा प्रयोजन केलेला आहे. आज या कामात आम्हाला आरती म्हणून आम्ही आरती मंडळाने हा प्रसाद नियोजन केले. त्यात भक्त लोकांचंही आम्हाला सहकार्य लाभलं, गुरुवांचंही आम्हाला सहकार्य लाभलं, तरी त्यांचाही आभार आहे. आणि राम मंदिर मूर्ती स्थापना झाल्यामुळे सगळीकडे अगदी उत्साहात वातावरण आहे. म्हणून आमच्याही मंदिरात एक उत्साहात वातावरण आहे. राम अर्चना झाली, आता स्तोत्र पठण झालं, राम रक्षा आहे चालू आहे, स्तोत्र पठण झालेलं आहे. आरती झाली, आम्ही प्रसाद वाटप चालू करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.